नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे रसमलाई केक आणि हा केक टू टायरमध्ये आपण रेडी करणार आहोत. तर बघा, यासाठी मी तीनशे ग्रॅम प्रीमिक्स घेतलं होतं आणि एक एक आठ इंचाच्या टीनमध्ये आणि दुसरा आहे तो चार इंचाच्या टीनमध्ये हा केक मी बेक केला होता. तर तुम्ही पाहू शकता, आपण आता आठ इंचाचा जो टीन आहे त्याच्यातला हा केक स्पॉन्ज आपण आता रेडी करून घेणार आहोत. तर बघा, याच्या आपण चार लेयर्स कट करून घेणार आहोत. बघा, आता या चार लेयर्स कट झालेल्या आहेत. तर आता आपण याचं आयसिंग करून घेऊया. तर हा रसमलाई फ्लेवरचा केक असल्यामुळे मी रसमलाई ही बाहेरून मार्केटमधूनच आणलेली आहे. तर साधारणतः मला एकशे वीस रुपये पाव किलो अशी रसमलाई ही मिळालेली आहे. तर तुम्हालासुद्धा मार्केटमध्ये सहज अवेलेबल होईल. आणि हा केक मी कितीला सेल केलेला आहे हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर बघा, तीनशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हा केक स्पॉन्ज रेडी केला होता. तर त्याचसोबत आपल्याला क्रीमसुद्धा तेवढ्याच प्रमाणात घ्यायची आहे, म्हणजेच तीनशे ग्रॅम. तर तर बघा, आपण ही फिलिंगसाठी रसमलाई वापरायची आहे, जेणेकरून आपला केक खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. तर बघा, कस्टमरने जो मला फोटो पाठवला होता केक बनवण्यासाठी, तर त्याच्यामध्ये बाहेरून डेकोरेशन पूर्ण वेगळं होतं आणि त्यांना फ्लेवर फक्त रसमलाई हवा होता. तर मी पूर्ण रसमलाई केकच्या फिलिंगमध्येच वापरलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, याला मी छान असं आयसिंग करून घेतलेलं आहे. तर आता मी हा केक फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता दुसरा केक स्पॉन्ज मी घेतलेला आहे. हा चार इंचाच्या टीनमध्ये बेक केला होता. तर बघा, याच्यासुद्धा आपण छान अशा चार लेयर्स कट केलेले आहेत. आता यालासुद्धा आपण आयसिंग करून घेऊया. तर मी याला आता पटापट आयसिंग करून घेते. तर बघा, आपल्याला एक किलोच्या केकला साधारणतः पाव किलो रसमलाई पुरेशी होते. तर अशा पद्धतीने याला आपण छान असं क्रमकोट करून घेतलेलं आहे. तर हे क्रमकोट करून झालेलं आहे आणि लगेचच मी याला फायनल आयसिंगसुद्धा देऊन घेणार आहे. आणि नंतर आपल्याला हा केक फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. तर हा केकची मला सकाळीच आली होती आणि मला हा संध्याकाळपर्यंत रेडी करून द्यायचा होता, त्यामुळे माझ्याकडे पुरेसा टाईम होता. तर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही लगेचच आयसिंग करून घेतलं तरीही चालेल, परंतु केक बनवून झाल्यानंतर न एक तरी एक तास तरी केक फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवावा, जेणेकरून केक खायलासुद्धा खूप टेस्टी लागेल. तर तुम्ही पाहू शकता, आता मी ब्ल्यू कलरची क्रीम घेऊन अशा पद्धतीने हा शेड तयार केलेला आहे आणि याला छान असं आयसिंग करून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, आता मी एका सिलिकॉन ब्रशच्या साहाय्याने याला अशा पद्धतीने डिझाईन करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता आपण याच्यामध्ये स्टिक लावून घेणार आहे जेणेकरून आपला केक हलणार नाही. आणि नंतर आपण आता याला व्यवस्थित असं सेट करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, आता मी याच्यावरती व्यवस्थित असं ठेवून घेणार आहे. तर हे छान असं ठेवून झालेलं आहे. आता मी एक स्टिक याच्यामध्ये लावून घेणार आहे जेणेकरून केक आपला व्यवस्थित असा राहील. तर तुम्ही पाहू शकता, आता आपण याचं डेकोरेशन करून घेऊया. याच्यासाठी बघा अशा पद्धतीने मी स्टार्स बनवलेले आहेत आणि हे स्टार मी केक स्पॉन्जपासूनच रेडी केलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा फाउंडंट अवेलेबल नसेल तर अशा पद्धतीचे स्टार बनवू शकता केक स्पॉन्जपासून. तर बघा, व्हाईट आणि ब्ल्यू कलरमध्ये मी हे स्टार बनवून घेतलेले आहेत. तर बघा, जे व्हाईट कलरचं बॅकग्राऊंड आहे याच्यावरती आपण ब्ल्यू कलरचे स्टार हे लावून घ्यायचे आहेत आणि जिथं ब्ल्यू कलरचा केक आहे तिथे आपण व्हाईट कलरचे हे स्टार लावून घेणार आहोत. तर यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला होता. तर तुम्ही पाहू शकता, आता मी हे व्हाईट कलरचे स्टारसुद्धा त्याच पद्धतीने व्यवस्थित असे लावून घेणार आहे आणि अतिशय अलगद हाताने लावले तरी हे छान असे स्टिक होऊन जातात. तर बघा, हे सर्व आपले लावून झालेलं आहे. तर मी आता काही फ्लॉवर्स काढून घेतलेले होते ते सुद्धा लावून घेणार आहे. त्याआधी आपण याला पूर्ण बॉर्डर कव्हर करून घ्यायची आहे. याच्यासाठी मी ब्ल्यू कलरची क्रीम घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण याला व्यवस्थित अशी बॉर्डर काढून घेणार आहोत. यासाठी मी जे नोझल वापरलेलं आहे ते आहे मोदक नोझल. तर बघा, आता खालची पण बॉर्डर आपल्याला त्याच ह्याने कव्हर करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता, लास्टला जी वरची बॉर्डर आहे याच्यामध्ये मी व्हाईट आणि ब्ल्यू अशा दोन कलरमध्ये हे स्टार काढून घेतलेले आहेत. आणि नंतर जे काही मी फ्लॉवर्स बनवले होते त्याचा व्हिडिओ माझ्याकडून कट झाला, त्याबद्दल सॉरी. तर बघा, मी हे फ्लॉवर्स याच्यावरती या पद्धतीने ठेवून देणार आहे. तर खालच्या साईडला दोन फ्लॉवर्स आणि वरच्या साईडला सुद्धा आपण तीन फ्लॉवर्स ठेवून घेणार आहे. तर पाहू शकता, मी व्यवस्थित असे सेट करून घेत आहे.
आणि नंतर वरच्या साईडलासुद्धा मी याच पद्धतीने हे फ्लावर ठेवून घेणार आहे. तर यामुळे आपल्या केकला खूप छान असा लूक आलेला होता आणि ज्या कस्टमरने मला हा केक बनवण्यासाठी सांगितला होता त्यांनासुद्धा अशा पद्धतीचे फ्लावर्स हवे होते, तर मी त्याच पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नंतर आपण काही लीफ काढून घेतलेले आहेत ग्रीन कलरने. आणि शेवटी अर्थातच आपल्याला स्प्रे करून घ्यायचा आहे. हा सिल्वर स्प्रे आहे. आणि तर हा आहे माझ्या केकचा फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि हा केक एक किलोचा होता, तर मी हा केक फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला सेल केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये किती घेता हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मी नंतर काही फोटो क्लिक केलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा केक व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.